भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा आवाज जरा जोरात द्या ना, आधीच दादागिरी कर का घाबरून हळूहळू बोलताय? आ? आज भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडणूक लढवणाऱ्या माननीय तेजश्री विश्वजित करंजुले पाटील, प्रभाग क्रमांक चौदाच्या उमेदवार स्वरा जाधव, यश गायकवाड, प्रभाग क्रमांक नऊ चे उमेदवार मुदसर शेख, मीनाक्षी भागवत, प्रभाग क्रमांक चार चे उमेदवार मीना सुरेश वाळेकर, पवन वाळेकर, प्रभाग क्रमांक चार मीनू सिंह, श्रद्धा गुंजाळ, प्रभाग क्रमांक दहा श्रद्धा जाधव, अनिल गायकवाड, प्रभाग क्रमांक आठ भगवान लोटे, महादेव महादेवी राजू. व्यासपीठावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते, भटक्या विमुक्तांचं ज्यांनी नेतृत्व केलं ते माननीय नरेंद्रजी पवार साहेब, करंजुले साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते, व्यासपीठावर उपस्थित ज्योतिताई भंडारे, चंद्रकांत मोटे, नवनाथ धुलगुडे, सुधाकर पांढरे, वसंत कोंडीगिरे आणि तुम्ही सर्वजण ज्यांच्या पाठिंब्यावरती, ज्यांच्या भरवशावरती, ज्यांच्या जीवावरती अंबरनाथ शहरातली दादागिरी मोडीत काढून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि उमेदवार तुम्ही निवडून देणार आहात, अशा सर्व माता भगिनी, युवा मित्र आणि वडीलधारी मंडळीनो, राज्यभर नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. दोन दिवस प्रचाराचे बाकी आहेत आणि दोन तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. भारतीय जनता पार्टीला आपण मतदान का करायचं आहे हे पहिलं नीट समजून घेतलं पाहिजे.
दोन हजार चौदा पूर्वीची परिस्थिती आठवा. दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये प्रत्येक पंधरा दिवसाला एक घोटाळा बाहेर यायचा, केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा. या देशामध्ये भ्रष्टाचार वाढला होता आणि अशा वेळेस भारतीय जनता पार्टीचे नेते, तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान पदाचे भाजपा एनडीएचे उमेदवार झाले आणि अखंड देशामध्ये वारं फिरलं. नरेंद्र मोदी साहेब देशाचे दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले आणि दोन हजार चौदा नंतर आता दोन हजार पंचवीस एक महिन्यानं संपतंय, जवळपास अकरा वर्ष पूर्ण झाली. अत्यंत चांगल्या पद्धतीनं विरोधक तर नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन टीका करतात, रोज टीका करतात, परंतु मला आनंद या गोष्टीचा आहे आणि भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याला या गोष्टीचा अभिमान वाटेल, अखंड देशभरातल्या विरोधकांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती, केंद्र सरकारच्या वरती खालच्या पातळीला जाऊन टीका केली, परंतु त्या टीकेमध्ये एक रुपयाचा भ्रष्टाचार केला अशी एक पण टीका गेल्या अकरा वर्षामध्ये झाली नाही, एक पण टीका नाही. तीच परिस्थिती देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बाबतीमध्ये. देवाभाऊ चौदा ते एकोणीस, बावीस ते चोवीस उपमुख्यमंत्री आणि आता चोवीस पासून मुख्यमंत्री झाले, परंतु एक ही भ्रष्टाचाराचा आरोप ना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती झाला किंवा मंत्रिमंडळातल्या भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या मंत्र्यावरती झाला. इतकं पारदर्शक सरकार भारतीय जनता पार्टी चालवत आहे. आणि राज्यभरातली परिस्थिती तुम्ही बघताय, शहरापासून गावापर्यंत, मुंबई मेट्रो सिटी असेल, ठाणे मेट्रो सिटी असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, नागपूर असेल, नाशिक सारखं मोठं शहर असेल, संभाजीनगर असेल, तिकडं नागपूर असेल, अमरावती असेल, या मोठ्या शहरामध्ये त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं विकासाचा रथ पुढे घेऊन गेलेला आहेत. परंतु आपण गावगाड्यातली लोक इथं पोटाची खळगी भरण्यासाठी काही वर्षांपासून तुम्ही आलाय. आपल्या गावाकडं दहा वर्षापूर्वीची परिस्थिती, पिण्याच्या पाण्याला टँकर, जनावराला चारा छावण्या आणि शेतीला पाणी नाही अशी परिस्थिती होती. परंतु राज्याला मुख्यमंत्री देवाभाऊ लाभले आणि अखंड महाराष्ट्रातल्या दुष्काळी तालुक्यांना हिरवा शालू नेसवण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलंय.
मला आनंद आहे, जत, आटपाडी, सांगोला, माण, खटाव, फलटण, कोरेगाव, मंगळवेढा, कवठे महांकाळ ह्या सगळ्या परिसरातली लोक इथं आहेत. मराठवाड्यातल्या काही तालुक्यातली लोक इथं आहेत. आणि ह्या सगळ्या लोकांना मी विनंती करण्यासाठी आलो आहे. अरे बाबानो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला मतदान हे शस्त्र दिलंय. पूर्वीच्या पूर्वीची युद्ध ही समोरासमोर व्हायची, तेव्हा आधुनिकता नव्हती. तलवारीनं एकमेकांना मारायचे, नंतर धनुष्यबाण आले, नंतर बंदूक आल्या, नंतर एके छप्पन आल्या, नवीन नवीन टेक्नॉलॉजी वाढत गेल्या. परंतु बाबासाहेबांनी दिलेला आपल्याला अधिकार आहे की या निवडणुकीमध्ये तुम्हाला युद्ध समोरासमोर करायची गरज नाही. तुम्हाला युद्ध करताना कुठल्या हत्याराची गरज नाही. ना तुम्हाला तलवार लागते, ना तुम्हाला बंदूक लागते, ना तुम्हाला एके छप्पन लागते. फक्त या बोटामध्ये एके छप्पन पेक्षा जास्त ताकद लोकशाहीनं तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही कुठलीही दादागिरी मोडून काढू शकता. आणि म्हणून अंबरनाथ मधल्या सर्व मतदारांना माझी विनंती आहे, जर तुम्हाला दादागिरी जर इथली मोडून काढायची असेल तर फक्त या बोटानं तुम्ही मोडीत काढू शकता. तुम्हाला युद्ध करण्याची गरज नाही. दोन तारखेला तुम्ही फक्त कमळा समोरचं बटन दाबा, पटा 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 सगळे विरोधक कामाला लागतील. इतकी ताकद संविधानाने आपल्याला दिलेली आहे. का तुम्हाला जाऊन मारामाऱ्या करायचे का? युद्ध करायचंय का? नाही ना. आपण लोकशाहीमध्ये राहतोय. अंबरनाथमध्ये मी सकाळी आल्यापासून ऐकतोय, हे लय मोठी दादागिरी आहे, लय. मला वाटलं हे काय तालिबानमध्ये आपण गेलोय, हमासमध्ये गेलोय, इराण, इराक, अफगाणिस्तान, तुर्कस्तान, तिकडं आता युद्ध चालू आहे युक्रेनकडे, तिकडे बिकडे गेलो का काय म्हटलं. अरे हा भारत आहे. जगातल्या ज्या लोकशाही मानणारी जी जे देश आहेत ते सगळे देश भारताच्या लोकशाहीचा आदर्श घेतायत, भारताच्या लोकशाहीचा आदर्श घेतायत. तीनशे सत्तर कलम हटवताना हे बाहेरचे आपले जे विरोध राष्ट्र आहेत ते बोलले होते की तिथं रक्तपात होईल, रक्तपात होईल आणि रक्ताचे पाट वाहतील तीनशे सत्तर कलम हटवलं तर. माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांनी तीनशे सत्तर कलम हटवून टाकलं. ना कुठं गोळीबार झाला ना काय झालं. हे तर अंबरनाथ आहे, तुम्ही कशाला घाबरताय? आणि माझ्या जतच्या लोकांना, तुम्हाला तर तुमचा इतिहास माहित आहे ना, तुम्ही कशाला घाबरता? हा, कशासाठी? आणि इथं भारतीय जनता पार्टीनं आपल्या बहुजन समाजाला सन्मान दिलाय. या महाराष्ट्रामध्ये बहुजनांच्यासाठी काम जर कुणी केलं असेल तर ते एकमेव भारतीय जनता पार्टीनं केलाय. गरीब मराठापासून बौद्ध असेल, चांभार असेल, कुंभार असेल, साळी, न्हावी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, वडार, बेडार, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी असेल, भटक्या विमुक्तामध्ये.
राहणारे कैकाडे असतील, माकडवाला असेल, कुंची असेल, कोलाटी असेल, कडक लक्ष्मीवाला असेल, मर्यायचा गाडेवाला असेल, तो तिथं राहणारा वैदू असेल, हेळवी असेल, ही जी पालामध्ये राहणारी लोक आहेत, या छोट्या छोट्या लोकांच्यासाठी जर निर्णय कुणी घेतला असेल, ओबीसी असेल, मायनर ओबीसी असेल, या लोकांना मानाचं स्थान देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे. आणि जर भारतीय जनता पार्टी बहुसंख्य लोकांच्या बाजूने राहत असेल, आपलं कर्तव्य आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना जेव्हा तीन तारखेला भेटायला तुम्ही जाल, माननीय नरेंद्र रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये, माननीय आपले पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, तेव्हा आपला नगराध्यक्ष, आपले नगरसेवक तुम्ही घेऊन जावा. या अंबरनाथ मधले सगळे प्रश्न मिटवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतील. कराल की नाही? कुणा कुणाला वाटतंय हात वर करा. न घाबरता मतदान करणार, भिणार नाही. अरे काय इथं मोगलाई लागून गेली काय? का पाच पन्नास मर्डर झाले ते तर काय भ्यायचं कारण आहे? कशासाठी? अरे आपण या महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि निवडणुका आहेत, निवडणुका या व्यवस्थितपणे पार पडल्या पाहिजेत. निवडणुकामध्ये कुणाला त्रास होता कामा नये, त्या निवडणुका भयमुक्त झाल्या पाहिजेत. आणि सरकार आपलं आहे, कुणी कुणाच्या वरती दादागिरी करायचं काम नाही. प्रेमापोटी चला, तुम्ही मतदान मागा, आम्ही मतदान मागू. पण म्हणे आमच्या लोकांना सांगितलं गोपीचंद पडळकरच्या सभेला जाऊ नका. अरे तुम्ही गोपीचंद पडळकरच्या सभेला जाऊ नका म्हणून सांगितलं असेल, पण त्यांच्या हृदयामध्ये गोपीचंद पडळकर आहे ते तुम्ही कसं काय काढणार? ते तुम्हाला दोन तारखेला कळणार, तीन तारखेला मतमोजणी करताना कळणार कळणार अरे हे असं कसं झालंय, घरातनं बाहेर आले नाहीत आणि मतं कशी काय तिकडे गेली? गोपीचंद पडळकर काय असाच पुढारी झालाय काय? या सगळ्या लोकांच्या वर्गणीवरती, या सगळ्या लोकांच्या प्रेमापोटी, या सगळ्या लोकांच्या पाठिंब्यावरती हा गोपीचंद पडळकर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुढारी झालाय. हा काय कुठल्या आमदाराचा खासदाराचा पोरगा नाही. माझा बाप काय मंत्री नव्हता, एका पडळकरवाडीतल्या शंभर घरातला पोरगा आहे. तेव्हा तर मला म्हणाले तुझे हात तोडतो, तुझे पाय तोडतो. मी आता माझ्याच पाया उभा आहे ना. वीस वर्ष झालं मी राजकारणामध्ये आहे, वीस वर्ष झालं मी राजकारणामध्ये. तुला इथं मारतो आणि तिथं तुला मारतो. अरे म्हणलं मारणारे मेले, पण मला अजून काय झालं नाही. एवढी क्षमता आणि एवढी ताकद आपल्या सगळ्या बहुजन लोकांची आहे. आणि म्हणून माझ्या बहिणी इतकं मोठ्या संख्येने इथं आहेत. किती मोठा सन्मान केलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजना हे काय नुसते निधीचा विषय नाही आहे. या महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणींना सन्मान आणि स्वाभिमान देणारी ही योजना आहे. आज तुम्ही ही योजना आल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही भावाकडे जायचा भाऊबीजेला, जेव्हा तुम्ही भावाकडे जायचा रक्षा बांधायला, एखादा भाऊ गरीब असतो, तो बहिणीला साडी पण घेऊ शकत नाही.
किंवा एखाद्या बहिणीला वाटलं माझ्या भावाला एखादं काहीतरी घ्यावं, नवीन कपडा धडूत घ्यावं, परंतु ती घ्यायची घेऊ शकत नव्हती. परंतु लाडकी बहीण योजना आल्याच्या नंतर भावानं तिच्या मंडळीनं ननंदेला एखादी चांगली साडी चोळी घेतली, एखाद्या बहिणीनं भावाला एखादा ड्रेस घेतला, आईला साडी घेतली, वडिलांना ड्रेस घेतला. हे सन्मान आहे. नवऱ्याकडे मागायची गरज नाही. नवऱ्याकडे मागायला आज आहेत नाही, मी आता देतच नाही, एवढे पैसे काय केले, असं भानगड नाही. आपल्याला सन्मान देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केलं आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, अख्ख्या देशामध्ये तुम्ही बघितलं बिहारमध्ये काय परिस्थिती झाली. बिहारमध्ये फक्त चार काँग्रेसचे आमदार निवडून आले. ज्या देशभर देश बदलण्याच्या गप्पा मारणारी लोक, त्यांचे फक्त चार आमदार तिथं निवडून आलेले आहेत. अख्ख्या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं वारा आहे. आता पवार साहेब बोलले की अंबरनाथ शहरामध्ये चांगला दवाखाना नाही. अरे दुर्दैवी बाब आहे नाही. आमच्या तेजश्री ताईंना तुम्ही नगराध्यक्ष करा, चांगल्या पद्धतीचा दवाखाना इथं उभा करण्यासाठी आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे विनंती करू आणि त्यांना तसा निर्णय घेण्यासाठी सांगू. शहराला लागू नाही तुम्ही, इथली परिस्थिती बदलली पाहिजे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून आज पाच लाख रुपयाचा उपचार मोफत होतोय. मग इथं त्या पद्धतीचे हॉस्पिटल असतील, तिथं योजना चालू असतील, नसतील तर त्या योजना चालू करून आपण घेतल्या पाहिजेत. करंजुले पाटील या कुटुंबाचं माझा संबंध गेल्या, मला वाटते मागं मी पाच सहा वर्षापूर्वी आलो होतो, तेव्हा त्यांच्या ऑफिसला गेलो होतो, तेव्हा तिथं चहा घेऊन गेलो होतो. आता परत त्यांच्या प्रचारासाठी आलो आहे. आज एक वेल एज्युकेटेड आपली बहीण या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवते आहे, सी आहेत त्या आणि त्यांना चांगलं नॉलेज आहे या सगळ्या विभागाचं. तर आपण पूर्ण शक्तीनिशी भारतीय जनता पार्टीच्या सोबत ठामपणे उभं राहायला पाहिजे. मी भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय पवार साहेब आणि इथले सगळे प्रमुख लोकांना मी धन्यवाद देईन की आमच्या तीन उमेदवारांना तुम्ही उमेदवारी दिलेली आहे, तिकीट दिलेलं आहे आणि त्यांना सन्मानानं या नगर परिषदेमध्ये येण्याची संधी दिलेली आहे. मी सगळ्या आपल्या लोकांना विनंती करतो, गावाकडनं आलेल्या, अरे तुम्ही सगळे एक व्हा, एक शक्तीनं भारतीय जनता पार्टीच्या बाजूला उभा राहावा. अरे आपल्या ओढ्यात, नाल्यात, ओगळीत आता कृष्णेचं पाणी वाहत आहे, जिथं आपल्याला टँकर मागावा लागत होता. आपली आई, आपली बहीण दोन दोन तीन तीन किलोमीटर आठ आठ दहा दहा परसाच्या खोल विहिरीतनं पाणी पिण्यासाठी आणत होती. आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुळे या पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी पट्ट्यामध्ये तुमच्या दारात पाणी देण्याची व्यवस्था केलेली आहे.
आज तुम्ही मुंबईत आहे, आज तुम्ही पुण्यात आहे, आज तुम्ही कुठेही मोठ्या शहरामध्ये नोकरीसाठी आलाय. गावाकडे आई आहे, गावाकडे वडील आहे, गावाकडे बहीण आहे, त्यांना फक्त नळ फिरवला का घरात पाणी मिळत आहे. आज तुम्हाला जीव टांगणीला लागत होता, माझी आई काय करत असेल, माझ्या आईला पाणी मिळालं असेल की नसेल, टँकर आला असेल की नसेल, शेतीमध्ये पाऊस पडला नाही, त्या पिकाचं काय झालं असेल, मका जळली का राहिली, ज्वारी जळली का राहिली, बाजरी आले का नाही आली, ऊसाचं काय झालं, अशी परिस्थिती आपल्या गावाकडे होती. अरे ज्या तालुक्यामध्ये कावीळ झाला तर ऊसाचं कांड खायला मिळत नव्हता, त्या तालुक्यामध्ये तीन तीन कारखान्यात आता धूर निघायला लागलाय. ही परिस्थिती देवेंद्र फडणवीस साहेबांनी बदलली आहे. ही परिस्थिती भारतीय जनता पार्टीनं बदलली आहे. अरे मित्रांनो, जर गावाकडची आपली परिस्थिती जर भारतीय जनता पार्टीमुळे बदलली असेल तर भारतीय जनता पार्टीला साथ देणं आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. अरे हिथं आलेली लोक तर साथ देतील, पण जी लोक घाबरून घरातनं बाहेर पडली नाहीत त्यांना मला सांगायचं आहे, तुम्ही दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सोबतच राहिलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही मतदान केलं पाहिजे. तुम्ही इथून गावाकडे निघाला, पूर्वी जे पंच्याण्णवच्या अगोदर मुंबईला आलेत हातवर करा, एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी मुंबईला आलेत असे हातवर करा. तुम्ही गावाला इथून एसटीनं निघाला, मुंबई जत गाडीनं, मुंबई कवठे महांकाळ गाडीनं, मुंबई म्हसवड गाडीनं, किती वेळानं पोचायचं गावाला? दोन दिवसानं, दोन दिवसानं पोचायचा. खंडाळ्याच्या घाटात अडकले का दोन दिवस तिथंच. अरे भाजपाचं सरकार पंच्याण्णव ते नव्याण्णव ला आलं आणि त्यांनी विचार केला की मुंबई आणि पुणे एक्सप्रेस हायवे केला पाहिजे. आणि आता किती तासात येतोय? मी जत मधनं निघालो का सहाव्या तासामध्ये मंत्रालयामध्ये पोहोचतोय. हे भारतीय जनता पार्टी आहे, हे भारतीय जनता पार्टी. आम्ही लहान असताना बघितलं, आमच्याकडे परळ खरसुंडी गाडी यायची. आज माणूस निघालेला, आम्ही सकाळी वाट बघायचो, लहान पोरं, मुंबईचा माणूस आला म्हणजे काहीतरी खायला घेऊन येईल. बारक्या पोरांची अपेक्षा असायची ना, मुंबईचा माणूस आला का काहीतरी घेऊन येईल आपल्याला. सकाळी आलो अरे नाही आला, दुपारी नाही आलो, शाळेत आलो नाही आला, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी सकाळी गाडी पोचायची. अहो असं का झालं? ते शिंगरोबा धनगरच्या घाटामध्ये आमची गाडी अडकली, ट्रॅफिक लागलं होतं. आता ट्रॅफिक लागत नाही. अरे मग किती बदल झालाय आपल्याकडं. गावाकडचे रस्ते तुम्ही बघितले, सगळे डांबरी रस्ते आहेत गावाकडचे. हा बदल देवाभाऊंच्या नेतृत्वात झालाय, हा बदल नितीन गडकरी साहेबांच्या नेतृत्वात झालाय, हा बदल नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालाय. गावगाड्यातल्या राजकारणाला फार महत्व द्यायचं नसतं, गावगाड्यातल्या पुढाऱ्यांना जास्त डिमांड द्यायचं नसतं. राज्याची पॉलिसी काय आहे, देशाची पॉलिसी काय आहे आणि आपल्या लोकांचं हित कशात आहे हे आपण बघायचं असतं. आणि त्यासाठी तुम्ही पूर्ण शक्तीनिशी भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहावा.
आपल्या या तेजश्रीताईंच्या सोबत राहावा. नक्की या शहरामध्ये जो तुम्हाला विकास अपेक्षित आहे तो विकास माननीय देवाभाऊंच्या आणि प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्र दादा चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त पूर्ण शक्तीनिशी भाजपच्या सोबत आलं पाहिजे. आता तुम्हाला पन्नास टक्के एसटी मोफत आहे की नाही? प्रवास कोणी कोणी केला पन्नास टक्के मोफत झाल्यावर? घरात जरा नवरा जरा कडक बोलला तुम्ही लगेच माहेरला जाताय, त्याला सांगत पण नाही, कारण इकडं लाडक्या बहिणीचे दीड हजार असते, तिकिटाला पैसे पण मागायची गरज नाही. म्हणून आता आम्ही सगळे दबावात आहे ही सगळी लोक, कारण मुख्यमंत्री महोदयांच्या तुम्ही लाडक्या बहिणी असल्यामुळं हे सगळे गडी एकदम नरम आहेत, तुम्हाला सन्मानाची वागणूक देत आहेत. मी तुम्हाला विनंती अशी करतोय की आज देवाभाऊनी तुमच्याकडे विनंती केली आहे की तेजश्री ताईंना आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांना तुम्ही मतदान केलं पाहिजे. मतदान हे पवित्र दान आहे. लोकशाहीमध्ये निवडणुका आणि निवडणुकानंतर मतदान ह्या प्रक्रिया अत्यंत महत्वाच्या आहेत आणि ह्यामध्ये आपण चुकता कामा नये. आपण जर मत द्यायला चुकलो तर आपण विकासाच्या बाबतीमध्ये चुकतो. आणि जी लोक नम्र आहेत, जी लोक रिस्पेक्ट करतात, जी लोक तुमचं ऐकून घेतात, अशा लोकांच्या सोबत राहणं हे आपल्यासाठी चांगलं असतंय, शहरासाठी चांगलं असतंय आणि लोकांच्यासाठी चांगलं असतंय. मला वाटतं हे करंजुले पाटील कुटुंब हे तुमचं ऐकून घेणारं कुटुंब आहे. आपण सर्वांनी त्यांच्या सोबत ताकदीनं उभं राहूया. कुठल्याही दादागिरीला भीक न घालता, कुठल्याही दहशतीला न घाबरता आपण पूर्ण शक्तीनिशी भारतीय जनता पार्टीच्या सोबत यावं अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतोय, अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय. आता शहर बदलायला लागली, मेट्रोचं जाळं तयार व्हायला लागलं, लोकल सुद्धा मुंबईची आता बदलती आहे. मध्ये जो ऍक्सिडेंट झाला त्यानंतर निर्णय केला सरकारनं की आता दारं असणारी लोकल आणि क्वालिटीची लोकलचे डबे हे केंद्र सरकारने राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहे. मेट्रो सिटीमध्ये नवीन नवीन सुविधा दिल्या जात आहेत. आज गावाकडची पोरं जी इकडे राहत आहेत, ज्यांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळालं नाही त्यांच्यासाठी आम्ही योजना आणली आहे. जी ओबीसीची मुलं शहरामध्ये राहत आहेत, जी धनगर समाजाची मुलं शहरामध्ये राहत आहेत, त्या मुलांना समजावून सांगा, बारावीच्या नंतर जी मुलं व्यावसायिक शिक्षण घेत आहेत तो मुलगा जर तालुक्याला राहिला तर त्याला अडोतीस हजार रुपये आपण खोलीचं भाडं देतोय. तो जर जिल्ह्याला जाऊन राहिला त्याला त्रेचाळीस हजार रुपये भाडं देतोय. तो जर महसूल ठिकाणी राहिला, मेट्रो सिटी सोडून जी महसूल ठिकाण आहेत तिथं जाऊन जर राहिला तर त्याला अठ्ठावन्न हजार रुपये भाडं देतोय. आणि तो जर मेट्रो सिटी मध्ये राहिला, ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड आणि नागपूर, तिथं बहुजनांच्या पोरांना एकसष्ट हजार रुपये आपण खात्यावरती देतोय. कुणी काळजी घेतली होती का सांगा ना? आपण म्हणतोय वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळालं नाही, सामाजिक न्याय खात्याची वसतिगृह आहेत, तिथं ऍडमिशन नाही मिळालं तर आपण जाणार कुठं? मग ह्याचे पैसे उचल, त्याचे पैसे उचल. आता पैसे उचलण्याची गरज नाही, फक्त तुम्ही फॉर्म भरायचा आणि तुमच्यावरती खात्यावरती आम्ही पैसे देतोय. हे सरकारने योजना आणली आहे.
अहिल्यादेवींच्या जयंतीचं हे तीनशेवं वर्ष आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी धन्यवाद दिलाय, देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद दिलाय. अरे तीनशेवी जयंती आहे, कधी कुठली जयंती कुणी साजरी करत नव्हतं, फक्त धनगरांची पोरं जयंती साजरी करायची. माग देवाभाऊ मुख्यमंत्री असताना सरकारनं निर्णय केला की सरकारनं अहिल्यादेवींची जयंती साजरी करायची. आता सगळ्या कार्यालयामध्ये अहिल्यादेवींची जयंती साजरी होते. तीनशेवी जयंतीच्या निमित्तानं आम्ही काही मागण्या केल्या होत्या. अहमदनगरचं नाव अहिल्यानगर असेल, आज अहिल्यानगरला एक नवीन मेडिकल कॉलेज सरकारनं घोषित केलं आहे. त्या मेडिकल कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव घोषित केलं आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं आता लोणावळ्याच्या तिथून जो आता नवीन बोगदा तयार होतोय, माननीय मुख्यमंत्री महोदय देवाभाऊंच्याकडं प्रशांत दादा ठाकूर यांचं पत्र दिलेलं आहे, महेश दादा बालदी आमदार यांचं पत्र दिलेलं आहे, शिवसेनेचे भरत शेठ गोगावले आणि त्यांचे सहकारी दळवी साहेब यांची पत्र दिले की त्या बोगद्याला वीर सिंगरोबा धनगर यांचं नाव देण्यात यावं. अरे हा आपला सन्मान आहे. या इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारा, इंग्रजांना पहिल्यांदा ठासून सांगणारा, जो शाळेत गेला नव्हता, शिकला नव्हता, मेंढ्या राखणारा धनगराचा पोरगा जेव्हा इंग्रज ह्या घाटामध्ये रस्ता काढत होते तेव्हा त्यांना रस्ता सापडत नव्हता. मग तो म्हणला, अरे गोरे अधिकारी महिना दोन महिना या डोंगर दऱ्यात काय करतायत? आणि मग त्यांच्याबरोबर एक मराठी आणि इंग्रजी बोलणारा माणूस म्हणला, ह्याला रस्ता सापडेना झालाय. आणि मग शिंगरोबांनी सांगितलं, तुम्ही माझ्या मागं मागं या, मी तुम्हाला रस्ता दाखवतो. कारण त्या जंगलात राहणारे, दऱ्याखोऱ्यात राहणारे, सगळ्या त्यांनी रान तिथं पायाखाली तुडवलं होतं. त्यांनी फक्त वाट अशी दाखवली आणि रस्ता काढला. इंग्रजांनी त्यांना विचारलं, बोल तुला काय हवं आहे, काय तुला बक्षीस देऊ? आम्ही दोन महिने प्रयत्न करतो, आम्हाला यश मिळालं नाही. मुंबई महाराष्ट्राला जोडायची होती, आम्हाला ते जमलं नाही, तुला पाहिजे काय? तेव्हा वीर सिंगरोबा धनगर म्हटला, मला काही नको आहे, तुम्ही पहिला देश सोडून जावा आणि भारताला स्वतंत्र पाहिजे. आणि तेव्हा त्या इंग्रजांनी पहिल्या गोळ्या वीर सिंगरोबा धनगराला घातल्या. म्हणजे या देशासाठी ज्यानं हुतात्म पत्करलं त्या शिंगरोबा धनगराचं नाव हे या बोगद्याला, नवीन बोगद्याला देण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आणि मला ठाम विश्वास आहे सरकार ही मागणी आपली मान्य करेल. अरे हा आपला सन्मान आहे. उगाच कोण दाब देतोय, कोण काय म्हणतोय, काय करतोय, अरे जन्माला आपल्या अर्थ आहे काय? आपला जन्म पुन्हा नाही, सन्मानानं जगायचं, आपण स्वाभिमानानं जगायचं. गावाकडनं जी लोक आले सन्मानानं जगा. कुठली काय अडचण आली आमची सगळी टीम तुमच्या सोबत आहे. मी तर आहेच आहे, काही चिंता करू नका. जिथं कुठं अडचण असेल तिथं गोपीचंद पडळकर तुमच्या सोबत आहे. अरे परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असणं हीच सन्मानाची बाब आहे. तुम्हाला कुठली अडचण येऊ शकत नाही आणि कोणी तुम्हाला प्रॉब्लेम करू शकत नाही. या शहरामध्ये भयमुक्त मतदान दोन तारखेला करा आणि तीन तारखेला जेव्हा निकाल येईल तेव्हा आपले भाजपाचे नगराध्यक्ष हे मोठ्या फरकानं निवडून आले पाहिजेत. यासाठी तुम्ही सर्वांनी मतदान करावं ही माझी तुम्हाला कळकळीची नम्रतेची विनंती आहे. आज किडनीचं ऑपरेशन आहे, हृदयाचं ऑपरेशन आहे, बायपास आहे, पाच पाच दहा दहा लाख वीस वीस लाख रुपये लागतात. अरे देवेंद्र फडणवीस साहेबांनी संकल्पना आणली की या महाराष्ट्रामध्ये गरिबांना दवाखान्याला जर पैसे नसतील तर आम्ही मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या गरिबांना उपचारासाठी पैसे उपलब्ध करून देऊ. असे हजारो ऑपरेशन झालेत की त्यांना वीस वीस तीस तीस लाख रुपये खर्च येत होता, एक रुपयाचा सुद्धा खर्च त्यांना होऊ दिला नाही. त्यांना मोफत उपचार देण्याचं काम मुख्यमंत्री सहायता कक्षातून केले गेलं आहे. आज या शहरात जर अशी कोणी लोक असतील नक्की त्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून तर पाच लाखाचा उपचार होतोय, परंतु केंद्र सरकारनं आयुष्यमान भारतच्या माध्यमातून तुम्हाला पाच लाखाचा उपचार ते कार्ड तुम्हाला दिलेलं आहे, त्या माध्यमातून गरीब लोकांना उपचार होतोय. असे अनेक विषय आहेत. कामगार मंडळ आपलं जे आहे, तुम्ही सगळे जे आपली गरीब लोक आहे, कामगार महामंडळाकडे तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल, अरे कामगार महामंडळ तुम्हाला जो सुतार असेल तर सुताराला, कुंभार असेल तर कुंभाराला, लोहार असेल तर लोहाराला, तुमचं जे साहित्य अपेक्षित आहे गौंडी काम करणाऱ्याला त्याचं किट देत आहे, पस्तीस भांडी देत आहे, पस्तीस भांडी. अरे इथं काय काय आपल्या भगिनी असतील ज्यांचं तीस चाळीस वर्षापूर्वी लग्न झालंय, त्यांना पस्तीस भांडे सुद्धा घरच्या लोकांना गरिबीमुळे देता आले नसतील. आपलं सरकार त्या सर्व बहिणींचा सन्मान करताय. शाळेमध्ये तुमची मुलगी गेले त्याचा खर्च कामगार मंडळ करताय, तिच्या लग्नाला सुद्धा एक लाख रुपये देण्याची व्यवस्था कामगारांच्या पोरांना आपल्या सरकारनं केलेली आहे. ते मेडिकलला गेलं, इंजिनिअरिंगला गेलं, त्याचा सर्व खर्च आपलं सरकार करताय. या योजना नीटपणे समजून घ्या, इतक्या क्रांतिकारी योजना आपल्या सरकारनं आणलेल्या आहेत. प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेमधून या महाराष्ट्रामध्ये तीस लाख घरं मंजूर झालेत. शहराची वेगळी, ग्रामीणची वेगळी. आपल्या सरकारनं वेगवेगळ्या माग मुख्यमंत्री देवाभाऊ असताना मोदी आवास घरकुल योजना आणली ओबीसींच्यासाठी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आणली धनगर समाजासाठी, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आणली भटक्या विमुक्तांच्यासाठी, रमाई घरकुल आणली मागासवर्गीयांच्यासाठी, शबरी योजना आणली पारधी समाजाच्यासाठी, अटल बांधकाम घरकुल योजना आणली बांधकाम कामगारांच्यासाठी. अशा असंख्य योजना सरकारनं आपल्या मित्रांनो, त्याचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. या शहरामध्ये जर कोणी बेघर असेल त्या सगळ्यांना हक्काचं घर देण्याची जबाबदारी आणि व्यवस्था आमचे नगराध्यक्ष निवडून आल्याच्या नंतर आमची नगर परिषद करेल आणि तुम्हाला तुमच्या हक्काचं घर माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, कारण हे सरकार गरिबांच्यासाठी आहे.
हे सरकार गावगाड्यातल्या लोकांच्यासाठी आहे, ज्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांच्यासाठी आहे. जर तुम्ही अतिक्रमण केलं असेल सरकारी जागेमध्ये आणि कोर्टानं निर्णय केला की या सगळ्यांना काढून टाका सरकारी जागेतून, आपलं सरकार संवेदनशील आहे. आपल्या सरकारनं निर्णय केला, कोर्टानं जरी निर्णय केला असेल तर कोर्टाला विनंती केली, ही गरीब लोक आहेत आणि ते राहण्यासाठी तिथं आहेत, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहत आहेत, पंधरा बाय दहाच्या खोलीमध्ये राहत आहेत, आजोबा पंजोबा बाप सुद्धा त्याच खोलीत जन्माला आणि मेला. त्या लोकांच्यासाठी आपल्या सरकारनं निर्णय केलाय. दोन हजार अकरा पूर्वी जर तुमचं महाराष्ट्र सरकारच्या जागेमध्ये राहण्याचं घर असेल, गायरांमध्ये घर असेल, गावठाणमध्ये घर असेल आणि तुमच्याकडं जर एक पुरावा असेल, जर तुमच्याकडं लाईट बिल असेल दोन हजार अकरा पूर्वीचं, जर तुमच्याकडं पाणीपट्टी भरलेली पावती असेल, जर तुमच्याकडे घरपट्टी भरलेली पावती असेल, तर त्या एका पुराव्यावरती तुमच्या नावावरती सरकारी जागेतलं घर करून देण्याचा क्रांतिकारी निर्णय आपल्या सरकारनं घेतला आहे. कुठलं सरकार असं करताय सांगा ना. पहिलं म्हणतंय त्याचं घर काढून टाका. आम्ही गरीबाच्या बाजूने राहणारी सगळी लोक आहोत, गरिबांनी आमच्या सोबत राहावं एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. एवढ्या उन्हात तुम्ही एवढ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद. कमळ चिन्हासमोरचं बटन दोन तारखेला दाबा आणि आमच्या सर्व उमेदवारांना निवडून आणा एवढीच विनंती आणि थांबतो. जय हिंद.